वेगळा काहीतरी पदार्थ चाखायचा म्हणजे खूप छान वाटतं ना आपल्याला, म्हणूनच आज आपण एक मस्त कोकणी पदार्थ बनवूया, आंब्याची फिरणी. अगदी सोपा पदार्थ आहे आणि अगदी खूप छान लागतो चवीला, आंब्याची चव आणि मस्त लागतो. कसं बनवायचं, अगदी सोपी पद्धत, अगदी मस्त छान कमी साहित्यात बघूया कसा होतो तो. तर आपण एक आंबा घ्यायचा, तो कट करून घ्यायचा आहे, अगदी छोटे छोटे पीसेस बनवून घ्यायचे आणि थोडेसे मॅश करून घ्यायचे, म्हणून त्याच्यामुळं थोडे थोडे क्रंची लागतील आपल्याला, दाताखाली खिरी छान येईल म्हणून आपण फिरणीत थोडेसे बारीक करून घालायचे. आता मी तूप घेते, तुपात पाऊण वाटी मी रवा घातला आहे, 3 चमचे तूप होतं, पाऊण वाटी रवा होता. हा तांदळाचा रवा आहे बरं का, हा आपण रोज वापरतो तो रवा नाही. आता रवा भाजला कसा ओळखायचा, तर तूप रिलीज होतं. त्याच्यात 1 वाटी गरम पाणी घातले मी आणि 2 वाट्यात दूध घातले. हे सर्व घालून आपण बारीक गॅसवर अगदी मस्त झाकून शिजवायचं आहे. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आता आपली ही फिरणी तयार होणार आहे. तर आपला हा रवा शिजत आलेला आहे, त्याच्यात आता आपण आंबा घालूयात. अगदी मी बारीक करून ठेवला आहे बरं का, मोठे मोठे तुकडे होते ते पूर्ण क्रश केलेत आणि ते आपल्याला घालायचे. आंबा घालून आपण थोडा वेळ शिजवायचा आहे. अगदी मस्त हलवून बघा, वेगवेगळा कलर, किती मार्बल कलर छान दिसतो बघा. याच्यामुळे खाण्याचा मोह आवरत नाही, कोणताही कलर घातलेला नाही, प्युअर आंब्याचा कलर आहे. अगदी मी जवळून दाखवते तुम्हाला. अगदी कणी कणी रव्याची लागते, तोंडात येते खाताना आणि छान आंबा येतो. अगदी मस्त पदार्थ आहे हा गोडाचा. आणि चवीनुसार 4 चमचे मी साखर घातलेली आहे, जास्त घातलेली नाही आणि जास्त साहित्य पण वापरलेलं नाही, कमी साहित्यात अगदी आंब्याचा आस्वाद आपल्याला आला पाहिजे बघा. आणि गार होईल तसं ना उतरून ठेवल्यावर अगदी मस्त आळून येते आणि अशा पद्धतीने ही आपली फिरणी तयार होते. तर हा कोकणातला पदार्थ आपण कुठेही करून खाऊ शकतो, देशात विदेशात.